महाराज गणपती भूपती.
बघू शकता मित्रांनो, लोक बघा गाड्यामधून येऊन फोटो व्हिडिओ काढून जात आहे की शिवसाधना म्हणून होणार आहे.
भवानी आईचा स्वर.
जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो आजचा ब्लॉग ह्या का खूप स्पेशल ब्लॉग बनणार आहे मित्रांनो. स्पेशल यासाठी मित्रांनो कारण दिवाळी आली आहे आणि दिवाळीला मित्रांनो आपल्या kalyanमध्ये छत्रपती शिवाजी महाराज चौकमध्ये मित्रांनो पहिला जो दिवा असतो हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणी आपण लावतो. त्यानंतर आपल्या दिवाळीला मित्रांनो आपण सुरुवात करतो. तर तो क्षण मित्रांनो आता आलेला आहे. उद्या दिवाळी आहे आणि आता बरोबर बारा वाजता आपण महाराजांच्या चरणी दिवा लावणार आहे. तर तो क्षण अनुभवला मी चाललोय आणि मी माझ्यासोबतच मित्रांनो हा क्षण मी तुम्हाला सुद्धा अनुभव देणार आहे. तर मित्रांनो ब्लॉग हा शेवटपर्यंत बघा, तर तुम्हाला सुद्धा कळेल की हा क्षण काय असतो आणि हे कसं वगैरे साजरा करतात. तर ब्लॉग तुम्ही कंटिन्यू बघा. मी जातो आता लोकेशनवरती आणि तिकडे जाऊन ब्लॉग कंटिन्यू करतो. तर मित्रांनो मी आलोय आता चौकामध्ये आणि आता इथे तयारी सुरू आहे. मी तुम्हाला येऊन दाखवतो. मला थोडं लेट झालं यायला. तर यांनी मित्रांनो हे बघा स्वच्छ धुवून घेतले महाराजांचं स्थान आणि आता बघा फुलांची वगैरे तयारी चालू आहे. इकडे दादा पण पहिल्या दिव्याची तयारी करताय आणि इकडे ताई सुद्धा रांगोळी काढायला घेते. आणि हे समोर आपले छत्रपती शिवाजी महाराज, हे बघा हा दादा इथे तयारी करतोय फुलांची आणि इकडे सर्व दिव्या वगैरेंची पण तयारी चालू आहे, कारण आपला पहिला दिवा दिवाळीचा आपण महाराजांच्या चरणी लावतो, त्यानंतर आपल्या दिवाळीच्या सुरुवात करतो. हे बघा आताच सगळं धुवून वगैरे घेतलेलं आहे आजूबाजूचा परिसर. मला यायला मित्रांनो थोडं लेट झालंय, नाहीतर मी सुद्धा हेल्प केली असती त्यांना इकडे महाराजांचं स्थान धुवायला. तर बघू शकतात, हे बघा पाणी दिसत असेल पडताना, आत्ताच सगळं धुवून वगैरे घेतलंय त्यांनी आणि तयारी सुद्धा सुरू झालेली आहे. तर तुम्ही व्हिडिओ लास्ट पर्यंत बघा मित्रांनो, पुढे भरपूर काय काय अजून इकडे होणार आहे. आता मित्रांनो आपण पण थोडा हातभार लावूया, कारण की करायसाठी भरपूर लोक ऑलरेडी आहे आणि अजून लोक येत राहणार आहे. जसं बारा वाजणार मित्रांनो तशी इकडे भरपूर पब्लिक वाढणार आहे. आता हे तुम्हाला खाली दिसत असेल पण नंतर इथे लोक भरपूर जमा होणार. आता मी पण मदत करतो महाराजांच्या सेवेमध्ये. आता मी पण जरा आपली सेवा करून घेतो, कारण की फुलं वगैरे मदत लागणार आहे. तर मग मी पण आता जातो आणि मदत वगैरे करतो. हार टाकतोय आपण महाराजांना.
ए नाही नाही नाही, गाठ नाही बांधता येणार.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. रेडी झालाय आणि महाराजांना पहिल्या दिव्याला दिवा लावून सुरुवात करणार. बघू शकतात, तर दादानी आता दिवा लावलाय आणि आता सर्व दिवे एक एक करून लावणार आणि त्यानंतर गाईज शिवसाधना म्हणून होणार.
सर्व दिवे लावणार. पहिला दिवा महाराजांना लावला बघू शकता आणि त्यानंतर सर्व दिवे लावून इकडे तयारी सुरू आहे बघा. समोर बघू शकतात की तयारी सुरू आहे. तर आता त्यांनी सांगितले की शिवसाधना म्हणून होणार आहे. तर मग व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघत राहा, नेमकं काय असतंय ते तुम्हाला पुढे बघायला भेटेल. आता एक एक करून सर्व दिवे लावून घेणार. ओके, आरती होणार का? ओके, तर बघू शकता आता आरती सुद्धा होणार आहे. हे बघा एक एक करून दिवे लावतायत सर्व. सर्वजण मिळून बघा एक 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 दिवे लावतायत. याचा अर्थ असा असतो की पहिला दिवा महाराजांच्या चरणी जो इकडे लावलेला आहे आणि हे सगळे एक एक जे दिवे आहेत ते दिवे प्र प्रज्वलित करत आहेत सर्व. हे बघा ती ताई सुद्धा आता दिवा लावते आहे. सर्व जेवढे इथे आहेत ते सर्व लावत आहे. आणि या टायमाला थोडंसं लेट झालेलं आहे, बारा वाजता करतात पण थोडी तयारी करण्यामध्ये वेळ लागलेला आहे. पण आता ते झाल्यावरती दिवे प्रज्वलित झाल्यानंतर मग आता आपण आरती घेणार आहोत.
आदिशक्ती तुळजा भवानी आईचा, स्वराज्य संकल्प आबासाहेब शहाजी महाराजांचा, राजमाता जिजाऊ साहेबांचा, प्रातस्मरणीय विश्ववंदनीय पुण्यश्लोक शककर्ते या पृथ्वीचे चक्रवर्ती सम्राट छत्रपती श्री शिवाजी महाराजांचा, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा, छत्रपती राजाराम महाराजांचा, प्रतिभचंद्र लेखवे वर्धिष्णु विश्ववंदिता सहासुनो शिवसस्या मुद्रा भद्राय राजते, मुद्रा भद्राय राजते, मुद्रा भद्राय राजते. धर्मासाठी झुंजावे, योग्यासी मारावे, मारिता मारिता घ्यावे राजा फुले, देशद्रोही तितुके कुत्ते, मारोनी घालावे परते, देवदास पावती पत्ते, यदर्थी संशयो नाही, देव मस्तकी धरावा, अवघा हलकल्लोळ करावा, मुलक बडवावा की बुडवावा, धर्म संस्थापनेसाठी, धर्म संस्थापनेसाठी, धर्म संस्थापनेसाठी. शिवरायांचे आठवावे रूप, शिवरायांचा आठवावा प्रताप, शिवरायांचा आठवावा साक्षेप भूमंडळी, शिवरायांचे कैसे बोलणे, शिवरायांचे कैसे चालणे, शिवरायांची सलगी देणे कैसी असे, सकल सुखांचा केला त्याग, म्हणून साधिते तो योग, राज्य साधनांची लगबग कैसी केली, याहुनी करावे विशेष, तरीच म्हणवावे पुरुष, या उपरी आता विशेष काय लिहावे, शिवरायांसी आठवावे, जीवित तृणवतू मानावे, इहलोकी परलोकी उरावे, कीर्ती रूपे निश्चयाचा महामेरू, बहुत जनांसी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी श्रीमंत योगी श्रीमंत योगी, नरपती हयपती गजपती गणपती भूपती जळपती, पुरंदरानी शक्ती पृष्ठभागी, यशवंत कीर्तिवंत सामर्थ्यवंत वर्धवंत, पुण्यवंत नीतिवंत, जाणता राजा, आचारशील विचारशील, दानशील धर्मशील, सर्वज्ञपणे सुशील, सकळा ठाई, धीर उदार गंभीर, शूर क्रियेशी तत्
अस्त्य अस्त्य कदम वज्रचुडा अलंकृत पुण्यश्लोक राजमाता राष्ट्रमाता वीरमाता मासाहेब जिजाऊ मासाहेबांचा मासाहेब जिजाऊ मासाहेबांचा मासाहेब जिजाऊ साहेबांचा चर्चा मृत्युंजय हिंदू राष्ट्र संस्थापक हिंदू राष्ट्र रक्षक धर्मवीर संभाजी महाराजांचा धर्मवीर संभाजी महाराजांचा धर्मवीर संभाजी महाराजांचा महाराज गणपती भूपती प्रजापती अश्वापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टवधान व्याश्रित अष्टवधान जागृत न्यायालंकार मंडित शस्त्रात शस्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर भाग्यवंत गुणवंत कीर्तिवंत क्षत्रिय कुलवतंस सिंहासनाधीश्वर महाराज धीराज योगीराज श्रीमंत योग राजमाता जिजाऊ पुत्र श्री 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 छत्रपती शिवाजी महाराजांचा छत्रपती शिवाजी महाराजांचा छत्रपती शिवाजी महाराजांचा.
विजय असो, विजय असो, विजय असो, विजय असो, विजय असो, विजय असो.
ओम नमो पार्वती पते. हर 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 हर. जय जिजाऊ, जय शिवराय,
तुमचे नातं
जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शिवराय.
बघू शकता मित्रांनो, लोक बघा गाड्यामधून येऊन फोटो व्हिडिओ काढून जात आहेत आणि हळूहळू बघा जे पण येत आहेत ना महाराजांसमोर नतमस्तक होऊन जात आहेत. बघू शकता आता हळूहळू करून पब्लिक जमा व्हायला लागलेली आहे आणि जसं जसं ज्याला जमेल त्या टायमाला येऊन महाराजांसमोर नतमस्तक होऊन जात आहेत, महाराजांना मुजरा करून जात आहेत. हे बघा हळूहळू पब्लिक जमलेली आहे, जसं जमेल तसं सर्व येऊन महाराजांसमोर नतमस्तक होऊन जात आहेत. आताच बघितलं तुम्ही, खूप छान वाटलं असेल. अंगावर असा काटा आला मित्रांनो, मी जवळ उभा होतो म्हणून मला अनुभव आला की एकदम जेव्हा घोषणा देत होते ना एकदम असा अंगावर काटा येत होता. तर खूप छान वाटलं आणि खूप छान एक्सपिरियन्स होता. दादानी घोषणा दिल्या आहेत, समोर बघू शकता त्या दादानी घोषणा खूप छान प्रकारे दिल्या. आणि आता आम्ही नमस्कार वगैरे करून पाया वगैरे पडून महाराजांच्या घरी जाणार, कारण सकाळी आहे मित्रांनो दिवाळी पहाट आणि सकाळी पाच वाजता उठायचं आहे आणि आत्ताच एक वाजलेला आहे. हे बघा वरती टाइम दाखवतो, एक वाजलाय मित्रांनो बरोबर.
उगवला तारा तिमिर हरा करता शिवाजी राजा. शिरशी खरी किरीटा परी, शिरशी खरी किरीटा परी, लहरी भगवा ध्वजा, लहरी भगवा ध्वजा.
हे बघा मित्रांनो, बघू शकतात लोक अजून जसं टाइम भेटेल तसं येत जात आहेत. बघा अजून आपले मित्रमंडळी बघा येत चाललेत, महाराजांना नतमस्तक होणार, त्यांचा आशीर्वाद घेणार आणि दिवाळीला सुरुवात करणार. बघा सगळे एक एक जण जसं टाइम भेटेल बघा भर बघू शकतात बाहेर पण लोक जमा होत आहेत. जसं टाइम भेटेल तसं सर्व एक एक जण येत आहेत, महाराजांच्या समोर नतमस्तक होत आहेत, फोटोज वगैरे घेत आहेत आणि आपल्या दिवाळीला सुरुवात करतायत. टाइम बघू शकतात सव्वा एक झालाय तरी सुद्धा लोक अजून येतच चाललेत, भरपूर गर्दी आहे. आता मी जातो घरी, कारण सकाळी मला जायचंय फडके मैदानाला, तर मी जातो आता पटापट. हे बघा लोकांची गर्दी इथे ही चालूच राहणार आहे.
तर मित्रांनो बघू शकतात वाजले आता सव्वा एक आणि अजून आम्ही इथेच आहे महाराजांसमोर आणि आता व्लॉग मी एंड करतोय. तर बघितलं मित्रांनो किती छान क्षण होता की, अ, मा-, तुमच्या दिवाळीची सुरुवात महाराजांना दिवा लावून झाली, याच्यापेक्षा छान छान असा क्षण कोणता असणार आहे. तर आता मी महाराजांना बाय बाय करतो आणि निघतो इथून, कारण आता सव्वा एक वाजला आणि पाच वाजता उठून मला परत डोंबिवलीला जायचंय फडके मैदानला. तर मी व्लॉग इथेच करतो. व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला जाऊन सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये नक्की लिहा मित्रांनो, जय भवानी, जय शिवाजी.
Bye bye, tata, good bye.